नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दत्ता कंकाळ पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही एका अशा प्लॉटवर आलेला आहे की ज्या प्लॉटचा ग्रोथ एक अप्रतिम आहे, म्हणजे जवळपास सेनगाव तालुक्यामध्ये सर्वात चांगला प्लॉट म्हणलं तरी हरकत नाही असा हा प्लॉट आपण डेव्हलप केलेला आहे. तर आपण त्यांच्यातून ऐकूया की त्यांनी हा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. सर, तुमचा परिचय द्या.
माझा परिचय म्हणजे मी महेश अनंतराव शिंदे, राहणार जवळा बुद्रुक, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
आता मला सांगा सर, तुम्ही हा प्लॉट लावल्यानंतर कोणाच्या मार्गदर्शनाखाली आपण हे केलं, नियोजन केलं, कसं कसं नियोजन केलं?
हे सर तुम्ही सांगितलं त्यानुसार आम्ही नियोजन केलं. तुम्ही म्हणजे आम्हाला हुमणीसाठी हुमणी किल म्हणून दिलं, तुमच्या ट्रायकोडर्मा म्हणजे ते तुमचं सॉईल आहे ना, हां, सॉईल सर कल्चर दिलं, त्याचे रिझल्ट भेटले बघा आम्हाला.
हो, इनहॅन्सर, सॉइल इनहॅन्सर जिवाणू कल्चर. आणि हा बघा मित्रांनो, सरांनी जीवाणू कल्चरचा वापर केला आणि त्यांच्या याला रिझल्ट.
आणि
मला सांगा, तुम्ही केमिकल किती वापरले याला? केमिकल्स काय काय टाकले?
केमिकल काही टाकलं नाही, काही टाकलं नाही.
बरोबर, केमिकल काही टाकलं नाही, फक्त हा रासायनिक खतामध्ये कोणकोणते खत टाकले आपण?
रासायनिकमध्ये तुमच्या युरियाचा वापर केलाच नाही सर.
बिलकुल युरियाचा वापर केला नाही. बघा मित्रांनो, युरियाचा वापर न करता ही क्वालिटी.
ना तुम्ही जे सांगितलं सर, अगोदर सुरुवातीला आम्ही 24-24 टाकलं होतं, म्हणजे खाली 24-24 टाकलं होतं.
हा हो,
आणि जे दुसरा डोस तुम्ही एका महिन्याच्या नंतर सांगितलं आम्हाला, त्यावेळेस आम्ही 10-26-26 तुमचं पोटॅश हे दोनच खतं टाकले आम्ही.
कम्प्लीट. हो, बरोबर. 10 26 26 आणि पोटॅश हे दोन खत टाकले, बरोबर आहे.
हो, दोन दोन हो.
आता तिसरा डोस तुम्ही कोणता दिला? आज तुम्ही डोस देत आहेत.
हा म्हणजे तुमचं 10-26-26 आहे, 15-15 आहे आमच्याकडे समजा जे उपलब्ध आहे सध्या ते.
हा, म्हणजे जे सगळं उरलं ते सगळ्या याच्यामध्ये जे उरलं ते आता टाकत आहेत.
आणि हा उरलं ते मायक्रोन्यूटर उरलं मग टाकून द्यावं, उरलेलं टाकायला होतं.
बघा बघा. बरं, आतापर्यंत तुम्ही जीवाणू कल्चर किती पॉकेट सोडलं?
नंतर आम्ही जवळजवळ 6 पकेट सोडले सर्व.
6 पॉकेट सोडले, म्हणजे सगळ्या प्लॉटला.
हो
4 एकर क्षेत्र आहे मित्रांनो यांचं, 6 पॉकेट यांनी सोडलेले आहेत 100 ग्रामचे.
हो
आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवतो की अशा प्रकारची हळद जवळपास कुठंच नाही.
हो ना
आता माझी हाईट जवळपास 5.5 फूट आहे. आज रोजी हा 4 फुटाचा पट्टा या हळदीने ओलांडलेला आहे. आणि दुसरी गोष्ट मला सांगा सर, बरेच लोक आता परेशान आहेत, कोणाला करपा आहे, कोणाच्या हळदी पिवळ्या आहेत, कोणाच्या काय प्रॉब्लेम आहे, तर तुमच्या हळदीमध्ये काय वाटते तुम्हाला, कुठला रोग आहे?
हा रोग सध्या तर काही विशेष वाटत नाही सर.
बिलकुल, म्हणजे कुठलाच रोग नाही ना.
रोग नाही.
हुमणीला आपण पहिले हुमणी किल टाकलं होतं, त्यानंतर आपण जीवाणू कल्चर सोडले, त्यामुळे कुठलाच बुरशी नाही, कुठलीच करपा नाही, कुठल्या पानावर पिवळेपणा नाही, एकदम पान हिरवगार आहे, बरोबर आहे.
हो हो, जीवाणू कल्चर सोडलं, काही नाही. हो हो,
म्हणजे कंदमाशी पण नाहीये, कंदसड पण नाहीये, करपा पण नाही, बरोबर आहे.
नाही नाही, काहीच नाही नाही.
म्हणजे बघा मित्रांनो, जर तुम्ही हा जर तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं, जर जीवाणू कल्चर व्यवस्थित असतील तर अन्नद्रव्याची व्यवस्थापन व्यवस्थित होते आणि जर अन्नद्रव्य व्यवस्थित असेल तर रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते आणि रोगप्रतिकारशक्ती चांगली असेल तर कुठलाच रोग येत नाही.
फुटवे पण भरपूर आहेत सर.
हे फॉर्म्युला या सरांनी सिद्ध करून दाखवला. जीवाणू आपण जमिनीत टाकल्यावर तुम्हाला काय वाटलं, काम करताना काय वाटलं?
तर आम्हाला खूप आनंद झाला.
गांडूळ वगैरे दिसलेत का?
नाही नाही, कधी गांडूळ.
हां हां, गाडूळ जास्त वाढले ना.
हां, जास्त वाढ झाली गांडुळाची.
हा हा, हुमणी वगैरे नाही?
हां. हां, नाही, हुमणी वगैरे काहीच नाही.
गांडुळाची संख्या वाढली, जमीन भुसभुशीत झाली.
हां. हां.
बिलकुल. हे बघा, यानंतर हे दुसरे गडी आहे त्यांचे. तुमचं काय म्हणणं आहे सर जीवाणूबद्दल?
आमचं काय नाही साहेब, चांगलं आहे.
हा,
एक नंबरचा प्लॉट आहे.
बर, ओके.
हा.
तुम्हाला जमिनीमध्ये काय फरक वाटला? जमिनीमध्ये जर आता बघा, तुम्ही दरवर्षी तुमची जमीन आहे, यावर्षी तुम्हाला जीवाणू कल्चर सोडल्यावर काय वाटलं जमिनीमध्ये?
हो. जमिनीमध्ये फरक वाटला सर.
काय फरक वाटला?
काहीतरी समजा त्याला म्हणजे उत्तेजित केल्यासारखं झालं जमिनीमध्ये.
हा, म्हणजे तुम्हाला जमिनीचं मऊपणा, हालचाल वाटली एकदम, एवढा प्लॉट उठलाय ना, म्हणजे 100% तुम्हाला असं वाटलं काहीतरी जमिनीमध्ये बदल झालेला आहे, बरोबर आहे?
हां हां, सर्व. हां. हो.
बघा, हा बदल तुम्हाला दाखवतो की कारण पीक तुम्हाला सांगते की जमिनीमध्ये काय बदल झाला, तुम्हाला पाहायची गरज नाही, पीकच तुम्हाला सांगते.
हो.
या पद्धतीचा प्लॉट जवळपास कुठेच नाहीये. असा प्लॉट तुम्हाला डेव्हलप करायचा असेल तर नक्कीच मित्रांनो आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशी वेगवेगळी माहिती घेऊन येत असतो. So thank you, wish you wealth.